मित्रांनो, जेव्हा तुम्हाला जवळची व्यक्ती ignore करते ना, तेव्हा फक्त हे करा. जी व्यक्ती आपल्याला ignore करते त्या व्यक्तीला ignore करणे खरंच खूप अवघड होऊन जाते. खास करून तेव्हा जेव्हा ती व्यक्ती आपल्या खूप जवळची असते आणि आपल्याला अत्यंत प्रिय असते. पण तेव्हा हीच व्यक्ती आपल्यापासून अंतर राखून असेल ना, तर आपल्याला रिस्पेक्ट देत नसेल तर मग अशा वेळी आपण सुद्धा तिच्यापासून थोडे अंतर ठेवलेले बरे का ते आपण बघू. बघा, जेव्हा अशा प्रकारे आपल्याला कोण ignore करत असेल तेव्हा काय केले पाहिजे याबद्दल मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. तुम्हाला ignore करणाऱ्या व्यक्तीला ignore करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे स्वतःवर, स्वतःच्या ध्येयावर, स्वतःच्या प्रगतीवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करणे हा उत्तम मार्ग आहे. तुमचे छंद, तुमच्या आवडत्या गोष्टीपासून आवर्जून वेळ काढा. असे केल्याने तुमचा आत्मविश्वास आणि सेल्फ रिस्पेक्ट नक्कीच वाढेल, ज्यामुळे तुम्हाला ignore करणाऱ्या व्यक्तीचा विचार करायलाच वेळ मिळणार नाही. एक लक्षात ठेवा, समोरची व्यक्ती आपल्याबरोबर कशी वागते ह्याचा तुमच्या स्वभावाशी काहीही संबंध नाही. समोरच्याचे वागणे त्याच्या आतमध्ये असलेल्या गुण किंवा दुर्गुण यांचे प्रक्षेपण करत असते. लोक तुमच्याबरोबर जेव्हा वाईट वागतात हे त्यांच्या वैयक्तिक कारणांमुळे, त्यामुळे त्यांचे वागणे जास्त मनाला लावून घेऊ नका. जेव्हा जवळचा व्यक्ती आपल्याला ignore करतो, आपल्याबरोबर वाईट वागतो, तेव्हा आपल्याला वाईट वाटणे हे नैसर्गिकरित्याच आहे, नैसर्गिकच आहे. पण आयुष्यात अजूनही गोष्टी आहेत यार, ज्यांचा आपण खूप विचार केला पाहिजे. तुम्हाला ignore करणाऱ्या व्यक्तीबरोबर समजा तुमची गाठभेट झाली किंवा तिच्याबरोबर संवाद करायची वेळ आली तर काय करायला हवे? तेव्हा तुमचे बोलणे हे कामापुरतेच ठेवा, जास्त गप्पा मारत बसू नका. ज्या विषयावर वादविवाद व्हायची शक्यता आहे असे विषय टाळा. अशा लोकांपासून जास्तीत जास्त दूर राहायचा प्रयत्न करा ज्यांना तुमची किंमत आहे, ज्यांना तुमच्या कर्तृत्वाचे कौतुक आहे.
अशा मित्र आणि नातेवाईकांबरोबर वेळ स्पेंड करा ज्यामुळे तुम्हाला फक्त आनंद मिळतो, अशाबरोबर वेळ संपादित करा. असे केल्याने तुमची मानसिकता सकारात्मक राहील, जी तुम्हाला मूव्ह ऑन करायला मदत करेल, पुढे जाण्यास मदत करेल. एक गोष्ट स्वीकार करा, समोरच्याची मानसिकता आणि त्यांचे वागणे आपल्या कंट्रोलमध्ये नाही, त्यामुळे तुमचा फोकस पूर्णपणे तुमच्या प्रगतीवर ठेवा. थोडक्यात सांगायचे म्हणजे आपल्याला ignore करणाऱ्या व्यक्तीला ignore करणे खूप अवघड जाते असे म्हणायचे आहे, पण त्यांची वाईट वागणूक आपण किती दिवस सहन करणार? कुठेतरी मित्रांनो थांबलंच पाहिजे. त्यामुळे थोडंसं त्यांच्यापासून लांब राहिलेलं कधीही चांगलं. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी दाबायला नक्की विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.